घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये बघा, आपण इकडं डोंगरात आलेला आहे. तर एक आम्हाला उलटा वासन भेटलेला आहे. ते नाना त्याची थोडी माहिती सांगतील. नाना, सांगा थोडी माहिती आणि येल दाखवा आम्हाला.
हा उलटा वासनीचा येल.
हा, ह्याचे पानं बघून घ्या आधी आणि उलटा आडा आणलेला आहे बघा.
हा डाव्या साईडने आडा मारलेला असतो.
हां, बघा.
आणि हा येल करणी, भानामती, चेटकी, पिशाच्च बाधा काही असेल काय तर सर्व विघ्न दूर करते.
हा. हो. हो. ही ना
घरामध्ये याचे कड कड बनवून देवाऱ्यामध्ये ठेवू शकता.
देवाऱ्यावर का आपला किचनमध्ये ठेवायचा?
देवाऱ्यावर, किचनमध्ये, घरामध्ये कुठेही ठेवू शकता.
बघा, ह्याचं डाव्या बाजूचा जर भेटला असा वासन तर ह्याचं कडं करून तुम्हाला देवाऱ्यामध्ये ह्याचं कडं ठेवायचं आहे. तुम्हाला नकारात्मक शक्ती, वाईट येणाऱ्या शक्त्या, डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या एखाद्या घरामध्ये काही उलटापुलटा करतात, ते नानायचं म्हणणं आहे की त्याचं कडं करून तुम्ही घरात किचनमध्ये देवाऱ्यावर ठेवून द्या आणि सगळ्या त्या बाजू बाजू मुक्त होत्यात. तुम्ही वेला एकदा बघा, डाव्या बाजूचा वेल आहे.
आणि हा पण वेलच आहे त्याचा.
हा बघा, हा पण हा पण बघा येल जुना वेल आहे त्याचा.
हा जुना वेल. हा.
बघा, असा भरपूर असं हे वरी असा झाडावर गेलेला आहे.
झाडावरती गेलेला आहे.
भरपूर जुना वेल आहे, असा मोठा काहीतरी वर्षाचा असेल, पण ते आपल्याला अचानक चलत चलत इथं भेटलेला आहे. तर ही उलटी वासनाचा वेल म्हणलं इथं भेटलेला आहे, तर त्याच्यामुळं दाखवाय म्हणलं.
घ्या कापून.
हो का, आता बघा इथं आपल्याला एक काढून घ्यायचं, नाना काढतात आता. बघा नाना, पकड काढा पकडीनं. बघा, असं गणपतीचा मन म्हणून अगर थोडी पूजापाठ करून ह्याचा काढून घ्यायचं असते अशी. बघा बघा, आज एकतर आमुष्या आहे, पुष्य आमुष्याच्या दिवशी आपल्याला ही उलटी वासन गवसलेली आहे. बघा, आपल्याला अशीच काडी गाडीला बाबा आपल्या घरी घेऊन जायची. बघा, भरपूर असा लांब गावसाला येईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला मित्रांनो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण. राम राम.